मित्रांनो, तेलंगणाप्रमाणेच महाराष्ट्र राज्यातही सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी अशी मागणी केली जात आहे. तेलंगणामध्ये काँग्रेस सरकारने शेतकरी हिताचा विचार करत शेतकरी कर्जमाफीची घोषणा केली आहे. यामुळे पंधरा ऑगस्टपूर्वी तेलंगणामध्ये चाळीस लाख शेतकऱ्यांचे दोन लाख रुपयापर्यंतचे कर्ज हे माफ केले जाणार आहेत. तसेच मित्रांनो, महाराष्ट्र राज्यात निसर्गाच्या लहरीपणामुळे जगाचा पोशिंदा शेतकरी अडचणीत सापडला आहे. कधी दुष्काळ तर कधी अतिवृष्टी यामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. शेती पिकांना हमी भाव मिळत नसल्यामुळे शेतकरी पुन्हा कर्जबाजारी बनला आहे. यामुळे देशात सर्वाधिक शेतकरी आत्महत्या महाराष्ट्र राज्यात झाल्या आहेत व अद्यापही शेतकरी आत्महत्येचे सूत्र सुरूच आहे. शेतकरी बांधवांना संकटातून बाहेर काढण्यासाठी राज्यातील महायुती सरकारने तेलंगणाप्रमाणे महाराष्ट्र राज्यातही शेतकऱ्यांना तातडीने कर्जमाफी देऊन दिलासा द्यावा अशी मागणी माजी आमदार राणा दिलीप कुमार सानंदा यांनी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहेत. राज्यात महाविकास आघाडी सरकारने दोन हजार एकवीस साली राज्यातील शेतकऱ्यांना दोन लाख रुपयापर्यंत सरसकट कर्जमाफी देण्याचा निर्णय घेतला होता. तसेच पीक कर्जासाठी नियमित कर्ज परत करणाऱ्या शेतकऱ्यांना महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर पन्नास हजार रुपये अनुदान दिले जात होते. याचा राज्यातील अनेक शेतकऱ्यांना फायदा झाला, परंतु शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी निर्णयामध्ये अनेक जाचक अटी व नियम असल्यामुळे अनेक पात्र शेतकऱ्यांना कर्जमाफीपासून वंचित राहावे लागले आहेत. सध्या राज्यातील शेतकरी हा अडचणीत असताना शेतकऱ्यांना कर्जमाफीच्या विळख्यातून बाहेर काढण्यासाठी शेतकरी हिताचा विचार करत तेलंगणा सरकारप्रमाणे महाराष्ट्र सरकारनेही राज्यात तातडीने कर्जमाफीची घोषणा करावी. तसेच मागील कर्जमाफीच्या वेळी शेतकऱ्यांसाठी ज्या जाचक अटी व नियम लावण्यात आले होते ते सर्व नियम रद्द करण्यात यावे. पात्र शेतकऱ्यांसह नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांनाही कर्जमाफीचा लाभ मिळेल यासाठी कर्जमाफीच्या योजनेमध्ये पारदर्शकता आणून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी सानंदा यांनी मुख्यमंत्री यांच्याकडे केली आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी न मिळाल्यास जगाचा पोशिंदा बळीराजाला न्याय मिळवून देण्यासाठी सर्व शेतकरी व नागरिकांना सोबत घेऊन तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देखील माजी आमदार राणा दिलीप कुमार सानंदा यांच्या माध्यमातून देण्यात आले आहे. मित्रांनो, कर्जमाफी संदर्भात हे एक नवीन अपडेट होतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.